मधुमेहाच्या आजाराला कंटाळलेल्या भीमराजने अखेर आज जीवन संपवले. सोलापूर. मधुमेहाच्या शुगर आजाराला कंटाळलेल्या भीमराज तुकाराम भडकुंबे या 17 वर्षीय युवकाने आज सकाळी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील गुंजेगाव येथे घडली. यातील भीमराज याला लहानपणापासून शुगरचा त्रास होता. दिवसातून 3 वेळा त्याला इन्सुलिन घ्यावे लागत होते. या कारणाने तो आजाराला खूप वैतागला होता. भीमराज याचे कशातच लक्ष लागत नव्हते. तो घरी नेहमी चिडचिड करायचा. आजाराला कंटाळल्याने त्याने आज बुधवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या शेतातील पत्रा शेडमध्ये लोखंडी अँगलला दोरीने गळफास घेऊन जीवन संपवले. भीमराजचे वडील तुकाराम मारुती भडकुंबे, वय 43, यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात घटनेची खबर दिली. मंद्रुप पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू अशी नोंद करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल गुरव आणि गायकवाड घटनेचा तपास करत आहेत. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, Solapur.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.